शेतकऱ्यांच्या शेतातील इलेक्ट्रिक पोल व केबल चोरी गेल्याने शेतकरी आर्थिक संकटात. रिसोड तालुक्यातील ग्राम बोरखेडी येथील शेतकरी बबन लक्ष्मण सानप यांच्या शेतातील पेरणीच्या हंगामात इलेक्ट्रिक पोल व केबल चोरीस गेल्याने शेतकऱ्यावर आर्थिक संकट ओढवलं आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार ग्राम बोरखेडी येथील शेतकरी बबन लक्ष्मण सानप यांच्या गट नंबर चार बेचाळीस ओब्लिक तीन शेतात सन दोन हजार एकला वीज वितरण कंपनीकडून विद्युत पुरवठा घेतला असून त्यांचा ग्राहक क्रमांक सदतीस बत्तीस पंच्याहत्तर चौदा चौऱ्याहत्तर एकवीस झिरो दोन हा आहे. त्यांनी आपल्या शेतात इलेक्ट्रिक पोल व केबल विसर कोटेक्शन भरून घेतलं होतं. परंतु काही दिवसांपूर्वी गावातीलच भुजंग रामभाऊ सानप, दत्तात्रय गोविंदराव बुधवंत यांनी लाईनमन तुकाराम माणिक नागरे यांच्या संगनमताने माझ्या शेतातील पोल व केबल चोरून नेले अशी वीज वितरण कंपनीचे ग्रामीण अभियंता हरीश गिरे यांनी प्रत्यक्ष शेतातील प्रत्यक्ष चोरीस गेलेला पोल व केबलचा पंचनामा केला. परंतु अद्यापर्यंत त्यांनी आरोपीवर कोणत्या प्रकारची रीतसर तक्रार दाखल केली नसून या गंभीर बाबींकडे वीज वितरण कंपनीचा अधिकारी व कर्मचारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं तक्रारीत बबन लक्ष्मण सानप यांनी म्हटलंय. माझ्या शेतातील चोरीस गेलेले पोल व केबल तात्काळ माझ्या शेतात लावण्यात यावे व माझा शेतातील विद्युत पुरवठा सुरू करण्यात यावा. तसेच शेतातील पोल व केबल चोरी करणाऱ्या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्रस्त शेतकरी बबन लक्ष्मण सानप यांनी केली आहे. त्यांनी आपल्या तक्रारीच्या प्रती ऊर्जा मंत्री, महाराष्ट्र राज्य, विभागीय अभियंता अमरावती व मुख्य कार्यकारी अभियंता वाशिम यांना पाठवले आहेत. वीज वितरण कंपनीकडून संबंधित शेतकऱ्यांच्या शेतात पोल व केबल नव्याने लावण्यात येतात की त्या शेतातील केबल विजेअभावी पिके उद्ध्वस्त होतात हे पाहणं गरजेचं आहे. Udayvarta news reporter Keshav Garkal, Risod, Washim.